हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर मी आज तुम्हाला जी काही माहिती देणार आहे ती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. तर आपल्याला माहिती आहे, आपण जेव्हा देवपूजा करत असतो, म्हणजे प्रत्येकाच्या घरात सकाळी उठल्याबरोबर देवपूजाच होत असते. देवपूजा होणं खूप गरजेचं असतं. पण आपण देवपूजेत जर काही चुका केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून देवपूजा करत असताना जर तुम्ही या चुका करत असणार तर आत्ताच तुम्ही सावध व्हा. सगळ्यात आधी म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या जर घरातल्या कर्त्या पुरुषाने देवपूजा केली तर अतिउत्तम. पण ठीक आहे, पुरुषांना इतका वेळ नसतो, त्यांना जॉबला जायचं असतं, त्यामुळे तेवढा वेळ मिळत नाही. पण तुम्ही असं करू शकतात की म्हणजे सुट्टीच्या दिवशी त्यांना पूजेला बसू शकता तुम्ही, म्हणजे पूजा करायला सांगू शकता. मी पण तसंच करते, म्हणजे मी पण रोज मीच देवपूजा करते, पण सुट्टी असली की मी धीरजांना सांगते देवपूजा करायला. तर तुम्ही तसं करू शकतात. म्हणजे तर एक गोष्ट लक्षात घ्या, देवपूजा करत असताना आपल्याला आसन घेणं खूप गरजेचं आहे. काही जणांना, बऱ्याच जणांना सवय असते आसन घेत नाही आणि असंच बसतात. आपण जेव्हा आसन न घेता देवपूजा करतो तर त्याचं सगळं फळ धरती मातेला जात असतं, आपल्याला काहीच फळ मिळत नाही. आणि जर तुमचं देवघर जर वर अडकवलेलं असेल म्हणजे भिंतीवर, तर तुम्ही खाली आसन घ्या, म्हणजे आसनावर उभं राहून तुम्ही पूजा करा, तरीसुद्धा तुम्हाला आसन घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि देवपूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला तुळशीला दिवा लावणं गरजेचं आहे. आधी तुळशीला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, त्यानंतरच आपण देवपूजेला बसायचा. आणि एक महत्त्वाचं, जेव्हा आपण पूजेला बसणार तर पूजेला बसण्याआधी आपल्या कपाळी आपल्याला हळद कुंकू लावणं गरजेचं आहे. हळद कुंकू लावा, त्यानंतरच पूजेला सुरुवात करा. आणि देव म्हणजे प्रत्येक देव प्राणप्रतिष्ठेशिवाय घरात ठेवू नये. आधी त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची विधिवत आणि त्यानंतरच देवांची स्थापना करायची. असे बरेच जण काय करतात, प्राणप्रतिष्ठा करत नाही, म्हणजे नवीन देव आणले की त्यांची प्राणप्रतिष्ठा राहून जाते. तर त्यामुळे काय होतं, मग आपल्या हातून या चुका घडत असतात. या छोट्या छोट्या चुका करू नका. देवपूजेला बसल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करायचं असतं, म्हणजे आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर दिव्याखाली आसन घ्यायचं. आसन म्हणजे तुमच्याकडे छोटी डिश असेल तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा अक्षदा ठेवला तरी चालेल, म्हणजे खाली तांदूळ ठेवलं तरी चालेल. तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आणि अगरबत्ती लावताना शक्यतो 2 अगरबत्ती लावा. आणि अगरबत्ती लावत असताना दिव्यातनं अगरबत्ती कधीही लावू नये. बऱ्याच जणांना सवय असते की दिव्यातनं अगरबत्ती लावतात किंवा दिव्यातनं दिवा लावू नये. दिवा लावत असताना वेगळा लावायचा, अगरबत्ती लावत असताना सुद्धा वेगळी लावायची. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या.
खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपल्याला म्हणजे त्या गोष्टी जर आपण लक्षात नाही घेतल्या, दुर्लक्ष केलं तर आपल्याला पूजेचं काहीच फळ मिळत नाही. आणि देवपूजा करत असताना म्हणजे सगळे देव असे ताटात घ्यायचे नाही, म्हणजे ताटात सगळे देव मांडून दिले आणि सगळ्यांच्या अंगावर पाणी घालायला सुरुवात केली, तसं करू नका. देवपूजा करत असताना हे बघा, हे ताट घेतलं, असा चौरंग घ्यायचा आहे. माझ्याकडे हा आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. असा चौरंग या ताटावर ठेवायचा आहे. या ताटावर आपण चौरंग ठेवला की जेव्हा आपण देव धुणार, आपल्याला माहिती आहे की आपल्या म्हणजे सगळ्यात आधी गणपतीचा मान असतो, तर सगळ्यात आधी आपण गणपतीलाच आंघोळ घालायची असते. तर त्या चौरंगावर आधी गणपतीची मूर्ती ठेवायची आणि मग आंघोळ घालायची. म्हणजे जे काही पाणी असतं ना ते देवांच्या अंगावर पडत नाही, म्हणजे खाली निघून जातं. आणि जसं आपण आता गणपतीची मूर्ती म्हणजे गणपतीला आंघोळ घातली, त्यानंतर लगेच ती पुसायची, पुसल्यानंतर जागेवर ठेवायची. त्यानंतर दुसरे देव घ्यायचे, त्यांना ठेवायचं, पुसून लगेच जागेवर ठेवायचं. असे सगळे देव एकत्र करून नाही धुवायचे, म्हणजे ते जे खाली जे पाणी असतं, घाण पाणी, ते सगळं खाली जात असतं, देवांच्या अंगाला ते पाणी लागत नाही. म्हणून आपल्याला असं करायचं असतं. तर ह्या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी, त्या लक्षात घ्या. बऱ्याच जणांना अशी सवय असते की म्हणजे देव धुवून पटापट पटापट एका ताटात ठेवून देतात आणि देव तसेच ओले असतात. तसं करू नका, त्यांना ओलावा ठेवू नका, त्यांना लगेच पुसून एक एक देव पुसून तुम्ही जागेवर ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि देवांना बऱ्याच जणांना म्हणजे स्त्रियांना सवय असेल की देवीला हळद कुंकूच लावता, मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, पण बऱ्याच जणांच्या घरात मी बघितलेलं आहे की देवीला अष्टगंध लावतात, तर हे खूप चुकीचं आहे. देवांना अष्टगंध किंवा केसरयुक्त चंदन तुम्ही लावू शकतात, पण देवीला नेहमी म्हणजे जेवढ्या आपल्या घरी देवी आहेत तर त्यांना हळद कुंकूच लावलं जायला पाहिजे, अष्टगंध अजिबात लावायचं नाही, हे लक्षात घ्या. आणि हे झाल्यानंतर आपल्याला देवांची आरती करणं तितकंच गरजेचं आहे. जर आरती नाही झाली तर म्हणजे ती पूजा पूर्ण होत नाही. तर देवपूजा झाल्यानंतर आरती करा, आरती झाल्यानंतर कापूरसुद्धा जाळा आणि कर्पूर आरती तुम्ही नक्की करा, ते सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि घेताना भीमसेनी कापूरच घ्या, केमिकलयुक्त कापूर घेऊ नका. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि घंटानाद करायला विसरू नका, आरती करत असताना घंटानाद करा. आणि सायंकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करणार तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घंटानाद करायचा आहे. आणि सायंकाळची जी पूजा असते ना ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि एक राहिलं सांगायचं की तुम्ही जेव्हा फूल अर्पण करणार तर तुम्ही देवांना कुठलेही फूल अर्पण करू शकता, फक्त महादेवाला पांढरेच फूल वाहावे, दुसरे फूल वाहू नये.
आणि सायंकाळी मी तुम्हाला सांगितलं की सायंकाळीसुद्धा दिवाबत्ती करणं तितकंच गरजेचं आहे, पण त्यासोबत सायंकाळीसुद्धा आरती होणं तितकंच गरजेचं आहे. आरती म्हणजे तुम्ही ज्या सकाळी 5-7 आरत्या म्हणत असताल तेवढ्या नाही म्हटल्या तरी चालेल. सायंकाळी फक्त एक गणपतीची, महालक्ष्मीची किंवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांची म्हटली तरीसुद्धा चालेल. माता महालक्ष्मीची आरती होणं सायंकाळी खूप गरजेचं आहे. तुम्ही करून बघा, सायंकाळी ना तुम्ही आरती करून बघा, लक्ष्मी तुमच्या घरी नक्की येईल. तसं तर लक्ष्मी आपण सायंकाळी दिवाबत्ती करतो येतेच, पण या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी जर फॉलो केल्या तर तुमच्या आयुष्यात खूप बदल होतील. आणि देवांना कधीही सुकलेली फुले वाहू नये, म्हणजे चेक करून घ्यायचे की ती फुलं, म्हणजे काही वेळेला काय होतं आपल्याला फुलं मिळत नाही, आपण आदल्या दिवशी पण आणतो, पण बघून घ्यायचं फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवा, चेक करून घ्यायचं सुकलेली तर नाही आहेत. आणि दुसऱ्या दिवशी लगेच आपलं म्हणजे फुलं काढून घ्यायची आहेत, म्हणजे आदल्या दिवशी आपण फुलं वाहिलेली असतात ती दुसऱ्या दिवशी काढणं गरजेचं आहे. मला माहिती आहे आपण पूजा करण्याआधी ते काम करणारच आहोत, पण काही वेळेला काय होतं महिलांचे पिरियड्स येत असतात, सुतक येतं किंवा विटाळ येतं, तर त्यावेळेला काय होतं 4-5 दिवस पूजा होत नाही, तर पूजा होत नाही तर ते फुलं तसेच पडलेले असतात. तसं करू नका. तुम्ही देवपूजा जरी नाही करणार असणार तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी ती फुलं उचलून घ्या आणि निर्माल्यात टाकून द्या. आणि हे सुद्धा एक लक्षात घ्या, फुलं नेहमी निर्माल्यात टाकली गेली पाहिजे, डस्टबिनमध्ये अजिबात टाकू नका. बऱ्याच जणांना ती सवय असते म्हणून सांगते. तर फुलं ही निर्माल्यातच जायला हवी, किंवा ते पण तुम्हाला शक्य नसेल की निर्माल्यात टाकल्या तर मग ते फुलं टाकल्यानंतर त्याचं काय करायचं, आमच्याकडे तशी जागा नाही, म्हणजे कुठे आम्ही टाकणार ना ते. तर तुम्ही एखादं म्हणजे तुमच्या घराजवळ कुठे मोकळी जागा असेल तर त्यात तुम्ही खड्डा करून सुद्धा ते निर्माल्य तिथे टाकू शकता, म्हणजे मध्ये तुम्ही पुरून देऊ शकता, वरून माती टाकून द्यायची, अशा पद्धतीने करा. कारण ते देवांचं निर्माल्य आहे, त्याचं पावित्र्य राखणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. आणि आपण रोज देवांना नैवेद्य दाखवत नाही, त्यामुळे आपण जेव्हा देवपूजा करतो तर त्यावेळेला थोडीशी साखर आणि थोडं पाणी देवाजवळ ठेवायचं. रोज हा नित्यनियम करून घ्यायचा. एक छोटी वाटी घ्यायची, छोटा ग्लास घ्यायचा आणि देवांना साखर आणि पाणी ठेवू शकतो आपण नैवेद्य म्हणून. आणि ते ठेवत असताना खाली म्हणजे त्या वाटीच्या खाली आपल्याला भरीव चौकोन करायचा आहे आणि भरीव म्हणजे पाण्याने भरीव चौकोन करायचा आणि त्यावर ठेवायचा आहे. आणि कधी नैवेद्य दाखवत असताना खाली नैवेद्य दाखवू नका, पाट घ्या. आता जर तुम्ही जर खडी साखरेचा नैवेद्य दाखवणार असाल किंवा साध्या साखरेचा, तर हे बघा हा जो चौरंग आहे असा छोटासा चौरंग आणून ठेवायचा आणि त्या चौरंगावरच वाटी ठेवायची, किंवा ताट असेल तुम्ही ताट पण त्यावर ठेवू शकता, काही हरकत नाही. पण फक्त कसं आहे, जमिनीवर कधी नैवेद्य दाखवू नये, म्हणजे पाटावरच नैवेद्य दाखवलं जायला पाहिजे.
अशा पद्धतीने करायचं आहे. आणि तुळशीला दिवा लावत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. जप करा, 3 प्रदक्षिणा घाला. तुमच्याकडे तेवढी जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली तरीसुद्धा चालेल. तर एकदम म्हणजे छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. आता यात बघा तुम्ही कोणत्या चुका करताय किंवा कोणत्या चुका करत नाही, तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही ठरवा. आणि हां, एक गोष्ट राहिली मला सांगायची, सॉरी. देवपूजेचं जे पाणी असतं, बऱ्याच जणांना ती म्हणजे सिंकमध्ये टाकायची सवय असते, तसं करू नका. ते जे पाणी आहे ना ते तुम्ही म्हणजे तुमच्या घरात कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. आणि जर तुमच्याकडे झाड नसेल तर तुम्ही खाली झाड असेल तुमच्या घराच्या खाली तर तिथे कुठेही झाडाला तुम्ही घालू शकता. आणि तुळशीला तर अजिबात घालू नका, फक्त तुळशी सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला घालू शकता, एवढं करा. किंवा खाली तुम्ही जाऊन टाकून येऊ शकता, पण ते पाणी ना याच्यात सॉरी ते पाणी ना सिंकमध्ये बेसिनमध्ये नका टाकू प्लीज, त्याचं पावित्र्य राखा तुम्ही. एकदम छोटीशी माहिती होती मला जी तुम्हाला द्यायची होती, तर ती तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. आणि यात ज्या काही तुमच्याकडून म्हणजे ज्या ज्या चुका होत असतील त्या तुम्ही म्हणजे दुरुस्त करू शकता. आणि काही चुका तुम्ही नाही करत नसाल तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण म्हणजे काही जण करतात चुका, म्हणून मी त्यासाठी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि माझे व्हिडिओ रेग्युलर बघण्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.